नमस्कार, कशा आहात आपण? घरामध्ये लिंबू आपण सतत वापरतो, लिंबाचा रस आपण वापरतो, पण त्याच्या साली खराब समजून फेकून देतो. पण माझी खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही वापरलेल्या लिंबाच्या साली कधीच फेकून देणार नाहीत. याचा आज आपण असा एक दिवा बनवणार आहोत ज्या दिव्यामुळे तुमच्या घरातील भरपूर पैसे वाचतील आणि भरपूर समस्या अडचणी देखील दूर होतील. लिंबाचा हा दिवा एकदा लावून बघा, तुमच्या घरातील पूर्ण निगेटिव्हिटी दूर होईल, दुर्गंधी दूर होईल, छान घरामध्ये सुगंध पसरेल. त्याचसोबत मच्छर, चिलट, डास या सर्व समस्या देखील दूर होतील. त्याचसोबत घरामध्ये पॉझिटिव्ह आनंदी वातावरण होईल. एकदा लावून तर बघा, याचे भरपूर फायदे आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. बऱ्याच वेळा आपल्याला अशा काही पदार्थामध्ये किंवा काही बनवायचं असेल तर 2-3 लिंबू वापरायचे असतात, तर त्यावेळेस आपण याला असं कट करतो, रस वापरतो आणि त्याच्या त्या 2-3 साली आहेत त्या कचऱ्यामध्ये फेकून देतो. तर असं न करता आता काय करायचं, या लिंबाच्या साली अशा प्रकारे पूर्ण रस काढून घ्यायचा. या लिंबाच्या सालीपासून तुम्ही डेकोरेशन देखील करू शकता. आता गौरी गणपती अनेक असे सण वार येणार आहेत, त्यामध्ये तुम्हाला छान याचं डेकोरेशन करता येईल. 2-3 फायदे होतात, एक तर दिसायला छान दिसतं, त्यासोबत सुगंधित वातावरण होतं. इथे आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे आणि नेहमीप्रमाणे अगदी मधोमध याला कट न करता असा वरचा भाग लिंबाचा काढून घ्यायचा आणि त्यानंतर याचा रस आपल्याला पूर्णपणे काढायचा आहे. तर इथे तुम्ही अर्ध देखील लिंबू कट करून वापरू शकता, पण मी याला भरपूर वेळ हे लावण्यासाठी हा दिवा भरपूर जळावा यासाठी मी असा वरचा भाग कट केलेला आहे. त्यानंतर असा रस पिळून काढायचा आहे. लक्षात ठेवा, याला कट होऊ द्यायचं नाही किंवा छिद्र पडू द्यायचं नाही. वाटलंच तर तुम्ही चमच्याने चाकूने देखील यामधील रस पूर्ण काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा, आता पूर्ण रस काढल्यानंतर हे कोरडं पूर्ण होतं, म्हणजे ओलसरपणा असतो पण रस निघून जातो. आता आपल्याला इथे एखादा दिवा घ्यायचा आहे किंवा एखादी वाटी घेऊ शकता किंवा असं जरी ठेवलं तरी चालेल. तर व्यवस्थित हे असं बसत नसेल तर एखादा दिवा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी असा एक दिवा घेतलेला आहे, यामध्ये मी हे लिंबू असं ठेवलं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कडुलिंबाचं तेल. तुमच्याकडे जर कडुलिंबाचं तेल नसेल तर तुम्ही इथे कोणतंही तेल वापरू शकता, पण कडुलिंबाच्या तेलाने खूप छान फरक पडतो, कारण की मच्छर किंवा इतर जे किडे असतात आपल्या घरातील छोटे छोटे जीवजंतू ते पूर्ण निघून जाण्यासाठी मदत होते. माझ्याकडे होतं म्हणून कडुलिंबाचं तेल मी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे फुलवात. फुलवात आपल्याला या प्रकारे यामध्ये अशी ठेवायची आहे. यामध्ये आपण अजून 2 गोष्टी ॲड करणार आहोत, त्या ऑप्शनल आहेत, त्यामुळे देखील वेगवेगळे भरपूर फायदे होतात म्हणून मी इथे ते वापरणार आहे. तर इथे आपल्याला बघू शकता असा खोलगट छान लिंबू आपण आतमध्ये असं तयार केलेला आहे, त्यामुळे भरपूर यामध्ये तेल बसतं, भरपूर वेळ हा दिवा जळतो. तर अशा प्रकारे आपण यावरती अशी फुलवात ठेवलेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे तुम्ही एकतर याला असंच वापरू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर दुर्गंधी असेल, पावसाळ्यामध्ये कसं ऊन येत नाही त्यामुळे घरामध्ये खूप अशी दुर्गंधी होते, त्याचसोबत वातावरण असं दमट होतं, आणि मच्छर देखील भरपूर होतात. तर त्यासाठी काय करायचं, आपण इथे वापरणार आहोत कापूर आणि लवंग. लवंग बघा 2 घेतलेले आहेत आणि कापूरचं मी थोडं पावडर घेतलेलं आहे. तर कापूर बारीक करून असा तेलामध्ये टाकायचा आणि लवंग देखील यामध्येच अशा 2 टाकायच्या. लवंगचं देखील पावडर वापरू शकता तुम्ही, पण लवंग मी अशाच टाकलेल्या आहेत कारण की शेवटी दिवा जसा पूर्ण जळतो त्यावेळेस लवंग खूप छान जळल्या जातात. आणि हे खास करून पावसाळ्यामध्ये तुम्ही जर केलं तर तुमच्या घरातील कुवट दमट वास घालवण्यासाठी अजून जास्त फायदा होतो. आणि एरवी जर केलं तर मच्छर घालवण्यासाठी किंवा घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणण्यासाठी, आनंदित वातावरण बनवण्यासाठी तुम्ही या दिव्याचा वापर करू शकता. आता यानंतर आपल्याला हा दिवा पेटवायचा आहे. दिवा तुम्ही एकदा लावून बघा, खूप छान जळतो. अगदी थोड्याशा तेलामध्ये 3-4 तास हा दिवा जळतो आणि याचं जे रिझल्ट आहे ते अगदी आपल्याला काही सेकंदातच बघायला मिळतात. तुम्ही रूम फ्रेशनर घरामध्ये वापरत असाल तर ते रूम फ्रेशनर आजपासून तुम्ही वापरणं बंद करा, कारण की 100% नॅचरल हा लिंबाचा दिवा तुमच्या घरातील रूम फ्रेशनरचं काम करतो, मच्छर घालवण्याचं काम करतो, पॉझिटिव्ह एनर्जी आणतो, आनंदित वातावरण तयार करतं आणि खूप छान नैसर्गिक पद्धतीने अगदी टाकाऊपासून टिकाऊ आपण एक गोष्ट तयार करू शकतो. एकही रुपया खर्च न करता हा लिंबाचा दिवा एकदा लावून बघा, भरपूर तुम्हाला फायदे मिळतील. यानंतर आता लिंबाच्या सालीचा कसा उपयोग करायचा ते बघूयात. तर इथे काही मी लिंबाच्या साली घेतलेल्या आहेत, तर रस पूर्णपणे काढून टाकायचा. त्यानंतर लिंबाची जी साल आहे ती आपल्याला हळूहळू अशा प्रकारे उलट करून घ्यायची आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण याला खूप असं दाबून उलट करायला गेलं तर हे चिरल्या जातं किंवा थोडंसं कट होतं, त्यामुळे कसं हे फ्लोट करत नाही, पाण्यावर तरंगत नाही. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला याला असं अगदी उलट करून घ्यायचं आहे. अगदी 1-2 जरी लिंबाच्या साली असतील तरी तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. सुरुवातीला तुम्हाला जर पूर्ण लिंबू वापरायचं नसेल, एकच लिंबू असेल तर अशा प्रकारे लिंबू वापरलं आणि त्याच्या ज्या अर्ध्या साली असतात त्याला देखील तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. मी तर नेहमी गौरी गणपती दिवाळीमध्ये अशा प्रकारे डेकोरेशन करते, जेणेकरून एकतर छान वास देखील येतो, सुगंधित वातावरण होतं, पॉझिटिव्ह एनर्जी फील होते आणि त्यासोबत छान डेकोरेशन देखील होतं. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याला डेकोरेशनसाठी वापरू शकता. तर इथे काही मी लिंबाच्या साली अशा प्रकारे उलट करून घेतलेल्या आहेत. खालचा जर भाग जास्त असेल रेषा पांढऱ्या तर त्यात देखील तुम्ही कट करू शकता किंवा असंच जरी ठेवलं तरी चालेल. आता बघा आपल्याला इथे लागणार आहेत फुलवाती. तुम्ही जर थोड्या लांब ज्या वाती असतात त्या देखील वापरल्या तरी चालतात, पण फुलवाती दिसायला चांगल्या दिसतात, भरपूर वेळ जळतात, त्यामुळे मी ती फुलवातीच वापरते. तर यामध्ये देखील मी कडुलिंबाचं तेल वापरत आहे. तुम्ही अगदी कोकोनट ऑइल किंवा तुमचं रेग्युलर जे दिवा लावण्याचं तेल असतं ते देखील वापरू शकता. त्यानंतर आता फुलवाती बघा कशा आपल्याला ठेवायच्या आहेत. तुम्ही जर याला व्यवस्थित ठेवलं नाही तर हा दिवा आपल्याला पाण्यामध्ये तरंगणारा बनवायचा आहे. तर ते अगदी बॅलन्स होणार नाही, त्यामुळे फुलवात वापरा आणि इक्वली अशी छान फुलवात तयार करायची. थोडंसंच तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. थोड्याशाच तेलामध्ये खूप वेळ ह्या जळतात. तर आता आपल्याला अगदी आपली जी वात आहे ती पूर्ण अशी भिजवून घ्यायची आहे. आणि खोलगट जर लिंबू मोठा असेल, खोलगट भाग असेल तर भरपूर देखील यामध्ये तेल बसतं, काहीच प्रॉब्लेम होत नाही. वाती ज्या आहेत फुलवाती, त्याचं जे टोक आहे समोरचं ते थोडंसं उंच ठेवायचं आणि त्याला अशा प्रकारे व्यवस्थित यामध्ये दाबून बसवायचं. आणि हो, या अगोदर देखील आपण वापरलेल्या लिंबाच्या सालीचे भरपूर उपयोग बघितले आहेत. अगदी तुम्ही या वापरलेल्या लिंबाच्या सालीपासून भांडे घासायचं लिक्विड तयार करू शकता, घरामध्ये भरपूर ठिकाणी क्लिनिंगमध्ये कामी आणू शकता. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवरती बघू शकता नक्कीच. त्यामुळे देखील तुम्हाला वापरलेल्या लिंबाच्या साली खूप ठिकाणी योग्य पद्धतीने वापरता येतील, त्यामुळे भरपूर पैशांची बचत होते. आता इथे बघा आपण लिंबाच्या साली अशा तयार केलेल्या आहेत. अगदी यामध्ये काहीही आपल्याला मेहनत लागत नाही, सहज या पाण्यामध्ये तरंगतात. पूर्ण रस काढून घ्यायचा आणि डेकोरेशनसाठी मी याला लावत आहे, त्यामुळे मी काही फुलं यामध्ये टाकलेली आहेत. तुमच्याकडे अजून काही सामान असेल, तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तर ते देखील तुम्ही असं करू शकता, किंवा सहज घरामधील दुर्गंधी घालवायची असेल तर असा सिंपल एक दिवा लावला तरी चालेल. तर आता मी याला पेटवून देखील तुम्हाला दाखवते किती छान हे जळतात आणि भरपूर वेळ जळतात. विशेष म्हणजे कमी तेलामध्ये जास्त वेळ हे पाण्यावर तरंगणारे दिवे आपण बनवू शकतो. बघू शकता हे पाण्यावर तरंगणारे दिवे किती सुंदर दिसत आहेत आणि फक्त सुंदरच नाही, याचे भरपूर फायदे आहेत. अगदी पहिल्या नजरेत त्याला पाहून कोणीच म्हणणार नाही की हे आपण लिंबाच्या सालीपासून बनवलेले आहेत. अगदी विकत आणलेल्या काही दिव्यासारखेच वाटत आहेत. खूप सुंदर हा पिवळसर कलर यामध्ये दिसत आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा, सर्वजण आश्चर्यचकित होतील आणि तसेच याचे भरपूर फायदे देखील आहेत. रात्रीच्या अंधारात तर अजूनच सुंदर हे दिवे दिसतात, एकदा नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला हा लिंबाचा दिवा कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.